आज इथं आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे. निवेदनाचं कारण की दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस सालापासून अ, जवळपास ऐंशी महिलांची फसवणूक झालेली आहे. फसवणूक करणार राजकुमार महादेव महादेवराव अ, अ, साबळे, मूळ राहणार अ, शिवतरचा, सध्या वास्तव्यास तो रामनगर येथे. त्यानं दोन हजार तेवीस सालापासून जवळपास ऐंशी महिलांची फसवणूक करून ए- वीस हजार एकवीस हजार दोनशे रुपयांनी रक्कम जमवली. त्यांना त्या बदल्यात तुम्हाला लवकरात लवकर घरकुल मंजूर करून देतो असंही सांगितलं, परंतु त्यामध्ये त्यानं कुठल्याही प्रकारचा अ, त्यांना मदत न करता पूर्ण पैसे त्याने दाबलेले आहेत. या संदर्भात वेळोवेळी या लोकांनी प्रशासनाकडे दाद मागितली. तालुका पोलीस स्टेशन तसंच एस पी ऑफिसला दाद मागून देखील त्यांना या गोष्टीची दाद मिळाली नाही. पर्यायी आम्हाला शेवट आता कलेक्टर ऑफिसला यावं लागलेलं आहे. अ, जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन देऊन या लोकांची अ, जी काय अ, फसवणूक झालेली आहे याची कल्पना दिलेली आहे. यानंतरही जर त्यांचा अ, समस्यांवर निराकरण नाही झालं तर अ, येणाऱ्या काळात हे सर्व न- लोक अ, कलेक्टर ऑफिससमोर उपोषणास बसतील.
आवाज मोठा काढा की.
महिला ऐंशी महिलांच्या बा- क- कडून एकवीस हजार दोनशे प्रत्येकी घेतलेले आहेत आणि त्या संदर्भात पुन्हा दहा हजाराची त्यांनी मागणी केलेली होती. ती बँकेचे विड्रॉल आमच्या घरी देऊ ठेवून गेलेला आहे.
तक्रार कुठं कुठं याच्या अगोदर दाखल केली तुम्ही?
या अगोदर तालुका पोलीस स्टेशन आणि एस पी साहेबांना दिलेली आहे. त्या पोलिसांनी काही संदर्भात त्याला आम्हाला पाच वेळा बोलावलं, पण एकदाही त्या मा आरोपी तिथं आलेला नाही. जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी काही म्हणजे मिळाले नाही तर आम्ही उपोषणाला त्यांच्या दालनासमोर बसणार आहोत.